नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
कालच्या व्हिडिओला भरभरून सारं प्रेम तुम्ही दिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार मानते. काल बऱ्याचशा नवीन ताई होत्या, विचारत होत्या तू जळगावची आहे का, कुठली आहे असं करून. आपली भाषा तर लगेच ओळखायला येते की आपल्या बोलण्याचा टोनवरून समजतं की ही व्यक्ती कुठल्या भागातली आहे असं. तर बऱ्याचशा माझ्या ताईंनी मला ओळखून घेतलं की जळगावकडची आहे म्हणून. तर हो ताई, मी जळगाव जिल्ह्यातलं माझं माहेर पण आणि सासर पण आहे आणि मी कल्याणला राहते. चोपडा तालुक्यात माझं सासर आहे जळगाव जिल्ह्यामध्ये आणि धरणगाव तालुक्यात माझं माहेर आहे. तर असो, आज सकाळच्या कामांची सुरुवात अशी झालेली होती मस्त. सकाळ सकाळी अगोदर मंदिरात जाऊन आलेली होती. मंदिरात तर रोजच जाते, पण घरातली देवपूजा वगैरे आज झालेली नव्हती, त्याच्या आधीच मंदिरात जाऊन आली. आज संकष्टी आहे, मस्त भोलेबाबांना पण पाणी घालून आली आणि गणपती बाप्पाचं पण दर्शन घेऊन आली. तिकडनं आल्यावर मग बाहेरचं सगळं झाडून पुसून घेतलं आणि मस्त छानपैकी अशी रांगोळी काढून घेतली आणि मग देवपूजा वगैरे ते आवरलं सगळं. त्यानंतर मग जे घरातलं क्लिनिंगचं काम होतं ते आवरून घेतलं. इथं पण बेसिनमध्ये मुलं आहेत घरामध्ये, त्यामुळे बरेचसे पाण्याचे शितळे वगैरे उडवतात, त्यामुळे सगळं लादी वगैरे पुसायच्या अगोदर मग हे मी जे डेटॉल आहे ना त्याच्यानेच थोडं एक हात असा मारून ते सगळं बेसिन वगैरे धुवून घेते आणि नंतर मग नळ वगैरे पण स्वच्छ पुसून घेते. नळावर पण पाण्याचे शितळे उडल्यामुळे बरेचसे असे डाग पडतात, तर रोजच्या रोज लादी पुसायच्या अगोदर हे स्वच्छ करून घेते, कारण नळावर पण पाण्याचे डाग पडलेले असतात, तर ते कसं तरीच वाटतं, अगदी चांगलं वाटत नाही मग ते शितळे पडलेले. मुलं वगैरे हात तिथं धुतात तर मग होतंच थोडंफार खराब. आणि सकाळी ब्रश केल्यानंतर तिथंच टूथपेस्ट ठेवणार, परत केस विचरून झाले की तेलाची बॉटल, कंगवा हे सगळं जागच्या जागी कधी कधी नाही ठेवत, तर मग ते सगळं आवरून घेतलं आणि मग आरसा पण स्वच्छ पुसून घेतला. जवळच असल्यामुळे त्याच्यावर पण थोडंफार पाणी उडतं.
ते झाल्यानंतर मग आज सगळी कामं झालेली होती, लादी वगैरे सगळं अगोदर आवरून घेतलं, कारण चतुर्थी होती, मग उपवास होता माझा, मग जास्त काही बनवायचं नव्हतं. मुलांना सकाळी नाश्ता वगैरे देऊन झालेला होता. मुलांचा नाश्ता बनवून झाल्यानंतर मग मी किचन आवरून घेतलेलं होतं सकाळीच, कारण साबुदाण्याची खिचडीच फक्त बनवायची होती त्यासाठी. मग अगोदर इथे बटाटा बारीक चिरून घेतला साल काढून आणि गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये शेंगदाणे छान साल तडकेपर्यंत भाजून घेतले. शेंगदाणे आता थंड होतील तोपर्यंत मग मी इथे कढईमध्ये तेल टाकून मिरच्या, ज्या जाड मिरच्या असतात ना त्या मी साबुदाणे करते ना त्याच्या आधी आम्हाला आवडतात या, तर मग त्या तेलामध्ये मी तळून घेतल्या. छान लागतात साबुदाण्यांसोबत. कधी कधी मग आमटी करते, पण आज मिस्टर घरी नव्हते, मुली आणि मीच होती, तर मग आमटी बनवायचा पण कंटाळाच केला. म्हटलं जाऊ दे, फक्त मिरच्याच तळून घेते. तर इथे आणि मुलं पण साबुदाणेच खाणार होती, कारण नाश्ता झालेला होता आणि आवडतात त्यांना पण साबुदाणे म्हणून. तर तेलामध्ये बटाटा कट करून घेतलेला होता साल काढून तो आणि हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. छान परतवून घेतलं. कोणी कोणी उकडलेला बटाटा घालतं साबुदाण्याच्या खिचडीमध्ये. आता फक्त जेवढं बटाट्यांना लागेल ना तेवढंच मीठ मी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि परतवून घेतलं, कारण बटाटा थोडा नरम होईल आणि साबुदाण्यांमध्ये मग त्यांची टेस्ट छान येते थोडंसं मीठ जर घातलं अगोदर तर, म्हणून मग थोडं मीठ घालून त्यांना परतवून घेतलं आणि लवकर पण शिजतात मग ते तेलामध्ये. आता साबुदाणे घातले आणि त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं बारीक कूट घालून मग चवीनुसार मीठ घातलं आणि व्यवस्थित परतवून घेतलं सगळं मिक्स होईपर्यंत. तर आज काही दुसरी रेसिपी नव्हती, उपवास असल्यामुळे फक्त साबुदाणेच बनवलेले होते आणि झाकण ठेवून दिलं. आणि मला जायचं होतं परत वैभवला आणायला, कारण त्याचा टाईम झालेला होता. जवळजवळ मला एक वाजलेला होता, कारण साबुदाण्याची खिचडी ही गरमच चांगली लागते, म्हणून मग उशिराच लागली होती बनवण्यासाठी. तर मिरच्या ज्या आहेत ना त्याच्यामध्ये मीठ घालून घेतलं आणि त्या पण ठेवून दिल्या झाकून आणि एक दोन वेळा अधूनमधून परतवून घेतलं. तिकडनं आल्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी जेवण करून घेतलं आणि मग हे भांडे पडलेले होते, भांड्यांचा पसारा म्हटलं आता नको वाटत होतं, थोडंसं खाल्लं की मग झोप येते, पण म्हटलं हे जर तसंच राहिलं तर परत संध्याकाळचे चार पाच असेच वाजून जातील, जाऊ दे अगोदर हे आवरून घेतलेलंच बरं, वेळच्या वेळी काम करून घेतलेलं. थोडीशीच होती, थोडी का असेना पण ती घासावीच लागतात, बेसिनमध्ये पडलेली तसं चांगलं वाटत नाही. तर सगळी भांडी अगोदर मग आवरून घेतली आणि किचन पण मग थोडासा स्वच्छ करून घेतला, अगोदर झालेला होता, फक्त पुसून घेतलं. आपण जेवण बनवतो तर थोडंफार उडतंच. तर असा हा माझा आजचा छोटासा व्हिडिओ होता, तो मी तुम्हाला दाखवलेला आहे. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.